42 किलोचा झालतो.
बरं.
लिव्हर सिरोसिस ही गोष्ट आज जर 25 आहे तर ही 2011ची गोष्ट करतोय मी किंवा 2010ची, एक 16 वर्ष पूर्वीची.
बापरे! हो. हं, हं. हं, हं.
मला लिव्हर सिरोसिस झाला होता, इनिशियल स्टेजला होता.
बरं.
पण ज्या प्रकारे माझं मद्यपान सुरू होतं, माझं व्यसन सुरू होतं, डॉक्टरनी मिसेसला सांगून ठेवलं होतं की हा 6-7 महिन्यापेक्षा जास्त जगणार नाही.
बापरे!
म्हणजे एकदम काही अन्न न मिळालेलं कित्येक वर्षापासून असं माझं ते स्ट्रक्चर.
होय.
आणि मला नाही, माझ्या अतिमद्यपानामुळेच झालं, त्याचं दुसरं रिझन काहीच नव्हतं.
बरं, मग त्याचे सिम्प्टम्स तुम्हाला काय जाणवत होते? बरं.
आणि सिम्प्टम काय, मला चालता फिरताच येत नव्हतं.
पण तेच
शुद्ध आली की मला दारू लागायची, म्हणजे माझं औषधच दारू.
ओके. बरं. हं. हं, हं, हं.
आणि असं काय ते मल्टिपल टाईम झाल्यामुळं
हं.
एक दिवस असा आला की मी बेशुद्ध पडलो आणि थेट त्यानंतरचा बराच काळ मी इस्पितळात होतो.
बापरे!
त्यात वेड्याचे झटके ज्याला म्हणतात किंवा भूतबाधासारखे शब्द जे तुम्ही ऐकताय म्हणजे अस्तित्वात नाही आहे, पण अस्तित्व हे आहे की मी नशेमुळं माझ्या मेंदूवर एवढा वाईट परिणाम होतो की मी कुणाचेही आवाज काढायचा प्रयत्न करतो, मी काहीतरी नाचायचाच प्रयत्न करतो.
हं. बरं. बापरे! हं.
का तेवढे सगळे थेरं केले होते मी दारू पिण्यात ना, ते सगळे कॅसेट काहीतरी मिक्स झाले, ते व्हिडिओ मिक्सिंग झालं, ऑडिओ मिक्सिंग झालं, एव्हीचं सगळं मिक्सचर झालं आणि तो वेडेपणा बाहेर येत होता.
हं, हं.
ते 10-15 दिवस मला बांधून ठेवायचा प्रयत्न करायचे दवाखान्यात.
हं, हं. हं.
माझ्याबद्दलचा सगळा विषय संपून टाकलेला होता, पण खंबीर होती माझी बायको, माझा परिवार, माझे मित्रमंडळ ते होते त्या टायमी सोबत.
हं. हं, हं.
आईचाही भाग होता त्यात आणि सगळ्यांनी जे काही देवाकडे प्रार्थना केली आणि त्या सगळ्या मेडिको पर्सनची पण ऋणी आहे मी की त्यातनं बाहेर येण्यात मला साथ मिळाली.
हं.